बांधवांनो, कृषीतंत्र सीड या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. आज आपण आपल्या प्लॉटची जी F1 Vaishali आहे, जे संकरित म्हणजे आपण ज्याच्यामध्ये अजून इम्प्रूव्हमेंट केली, तिच्याबद्दल आपण आज व्हिजिट करणार आहे आणि शेतकऱ्याकडनं संपूर्ण माहिती जाणून घेणार आहे. तर नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुमचं पूर्ण नाव, तुमचा ॲड्रेस सांगा.
चिंतामण बाबुराव बागुल.
तुमचा ॲड्रेस कुठला आहे, गावाचा पत्ता काय?
मुक्काम प्रतापनगर, पोस्ट काटरा, तालुका कळवण, जिल्हा नाशिक.
Okay okay. ही व्हरायटी लागवड करून किती दिवस झाले, कोणत्या महिन्यात लागवड केली व्हरायटी?
2-2.25 महिने झाले ना.
2-2.25 महिने झाले का? हा किती क्षेत्र आहे तरी ते अंदाजे?
एकर 1.5 एकर.
आणि किती झाडं बसवले याच्यामध्ये?
7,000.
7,000 झाडं, बरोबर. तर 7,000 झाडं बसवली. आतापर्यंत किती फवारणी केली याच्यावर?
फवारणी एकच केली ना.
एक फवारणी केली का? म्हणजे 2 ते 2.5 महिन्यामध्ये तुम्ही फक्त एकच फवारणी केली?
हा.
Okay okay. म्हणजे रोगप्रतिकारशक्ती कशी वाटते या व्हरायटीमध्ये तुम्हाला?
चांगली आहे ना, म्हणजे रोगला बळी नाही एवढी.
म्हणजे कमी खर्चामध्ये जास्त, मी जसं बोलतो कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन काढून द्यायचं, ही व्हरायटी करून देऊ शकते का?
हा. करून देऊ शकते ना.
बरोबर.
हम्म.
म्हणजे जी पहिली जी व्हरायटी होती आपली F1 Vaishali, तिच्यामध्ये काय होतं की पानं ती छोटाले होती आणि फुगीर नव्हती व्हरायटी आणि एकदम स्लिम होती आणि टेम्परेचरमध्ये पानगळ करत होती, सॉरी फुलगळ करत होती.
हा.
त्याच्यामुळं मग आपण ही डेव्हलप केली ही व्हरायटी, एकदम भरगच असा माल देते ही व्हरायटी टेम्परेचरमध्ये सुद्धा.
हा.
आता हे टोटल तुम्ही म्हणले किती झाडे म्हणले टोटल?
7,000.
7,000 झाडे. याच्यामध्ये तुम्ही दुसऱ्या व्हरायटीने किती माल काढलेले? 4 टन माल काढलेले एका टायमाला तुम्ही ना?
4 टन मध्ये.
Okay okay. अजून तुमच्या एरियामध्ये या व्हरायटी कोणी लावलेली, म्हणजे किती झाड लावलेले टोटल?
लावलेले आहेत ना, 30-35 हजार असेल.
30-35 हजार झाड लावलेली.
हम्म.
आता ही दोन बेडमधलं अंतर किती?
4 फुटाचं आहे.
4 फूट. आणि दोन झाडांमधलं?
2 फुटाचं असेल.
बाबा, हिचा पहिला तोडा झाला, तोडायला कशी व्हरायटी?
चांगले आहे.
म्हणजे तोडायला पटकन तोडणी होती का?
पटकन.
जवळ येऊन दाखवून दे मिरचीची क्वालिटी कशी. ही ॲडव्हान्स F1 Vaishali, तुम्ही क्वालिटी चेक करू शकता, एकदम हिरवीगार मिरची आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एकदा तोडल्यानंतर 8 ते 9 दिवस हिचा डेट पण सुकत नाही. तुम्ही टोक पण बघू शकता आणि मागचा डेट पण बघू शकता. एकदम अशी सुपर अशी व्हरायटी, क्वालिटी एकदम जबरदस्त. तरी पण पहिल्या तोडणीचीच फळ आहे, त्याच्यामुळं थोडं पिवळपणा दाखवतं, पण हिरवीगारमध्ये येते ही व्हरायटी. F1 Vaishali कृषीतंत्र सीड या कंपनीची ही व्हरायटी कमीत कमी ही व्हरायटी चालते आपली 1 ते 1.5 वर्षाच्या पुढंच व्हरायटी चालते. म्हणजे कमीत कमी आता सध्या काही काही शेतकऱ्यांचे 20 महिने 27 महिन्याचे प्लॉट आहे या व्हरायटीचे.
हा, हा.
तर आता तुमच्याकडे म्हणते तुम्ही 4 ते 5 महिन्याच्या वरती चालवत नाही जास्त करून.
हा, जून महिन्यात.
जून महिन्यापर्यंत चालवतात. एकदा पाणी सुरू झाल्यानंतर मग तुम्ही काढून फेकून देता, बरोबर?
काढून फेकून देतो.
आणि खालून काही लिक्विड वगैरे तुम्ही रासायनिक सोडताय का?
हा, रासायनिक.
जैविक वगैरे काही जैविक वगैरे ते सोडित नाही, तरी पण मिरचीची म्हणजे क्वालिटी वगैरे एकदम जबरदस्त आहे ना?
नाही. हा.
हे बघा, <clears throat> मिरच्या कशा लागलेल्या आता सध्या, हे बघू शकता. F1 Vaishali कृषीतंत्र सीड. स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्या नंबरवर कॉल करून तुम्ही घर बसल्या बियाणाची ऑर्डर करू शकता. तुम्हाला स्पीड पोस्टद्वारे घर बसल्या बियाणं येऊन जाईल. आणि खरंच तुम्हाला जर व्हायरस <clears throat> पासून बचाव करायचा असेल आणि कमी खर्चामध्ये तुम्हाला उत्पन्न जास्त घ्यायचं असेल, व्हायरसपासून तुम्ही त्रासून गेला असेल, तर नक्की या व्हरायटीची तुम्ही निवड करू शकता. धन्यवाद. धन्यवाद सर.
धन्यवाद.